यू ए पी एचा जो कायदा आहे नुसता प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनचा नाही तर त्या प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनबरोबर त्याला सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे म्हणजे एका व्यक्तीला तुम्ही असाल प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन खाली अरेस्ट करता आणि नंतर त्याच्यावरती असाल क्रिमिनल ॲक्ट दाखल करता अशी असते परिस्थिती आहे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन हे घटनेप्रमाणे तीनच मुद्द्यावरती असताना सगळं एक डिफेन्स दुसरा फॉरेन अफेअर्स आणि तिसरं जे आहे सिक्युरिटी ऑफ द नेशन अशा ह्या तीन गोष्टींवरती हे डिटेन्शन होऊ शकतं डिटेन्शन इज अ सिविल प्रोसेस इट्स नॉट अ क्रिमिनल प्रोसेस त्याच्यामुळे आम्ही असं हा चॅलेंज केला होता की डिटेन्शनच्या नावाखाली जो कायदा करण्यात आलेला आहे तो अनकॉन्स्टिट्युशनल आहे एकतर तो क्रिमिनल ॲक्ट म्हणून तुम्ही असाल करा नाही तर प्युअरली डिटेन्शन म्हणून सिव्हिल साईट जी आहे त्याच्यात तुम्ही असा हे करा दोन्ही मिक्सर करून असाल जे चाललेलं आहे त्याचं परमिशन कॉन्स्टिट्यूशनमध्ये नाही हा आमचा असणारा एक मुद्दा होता दुसरा मुद्दा आमचा असं होता की जे प्रिव्हेन्शन डिटेन्शन आर्टिकल जे आहे हे नाईन्टीन सेवंटी एटमध्ये एमेंड करण्यात आलं आणि एमेंड केलेलं आर्टिकल राष्ट्रपतींनी त्याच्यावरती सही केली आहे हे बरोबर आहे पण ते नोटिफाईड जोपर्यंत होत नाही किंवा गॅझेटमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत इन्फिएन्शन ऑफ द गव्हर्नमेंट हे आम्ही अमल करू लागू करू असं त्याचा अर्थ नाही आणि अनेक सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स आहेत हायकोर्टाचे जजमेंट्स आहेत जोपर्यंत आपलाही केलेला एमेंडमेंट किंवा कायदा आणि हा गॅझेट केला नसेल तर तो, परें तो इम्प्लिमेंट होऊ शक इम्प्लिमेंट करता येत नाही होणार नाही अशी असणारे जजमेंट्स आहेत आणि ह्या मुद्द्यांवरती आम्ही असं सुप्रीम कोर्ट कोर्टामध्ये आलो डिटेल जजमेंट येईल त्यावेळेस आम्हाला सर त्या ठिकाणी निश्चितपणे लक्षात येईल की तुमच्या मुद्द्यावरती कोर्टाने पिटिशन फेटाळलेली आहे आणि कायदेशीर आम्हाला असताना दिसलं तर आम्ही ह्या मुद्द्यावरती असताना सुप्रीम कोर्टातली जाणार आहोत